आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकरजी आपल्यासोबत आहेत. शैलेंद्रजी, तुमचं एनडीटीव्ही मराठीमध्ये सर्वप्रथम स्वागत आहे. आता डोनाल्ड ट्रम्प विरुद्ध कमला हॅरिस अशी लढत असेल, तुम्ही या लढतीकडे कसं पाहता?
नाही, मला असं वाटतं की अजून डोनाल्ड ट्रम्प विरुद्ध कमला हॅरिस असं आपल्याला म्हणता नाही येणार. याचं कारण असं आहे की डेमोक्रॅटिक पक्षाचं जे नॅशनल कन्व्हेन्शन आहे हे नॅशनल कन्व्हेन्शन पुढच्या आठवड्यामध्ये होणार आहे आणि त्यावेळेला डेमोक्रॅटिक पक्षाचा या निवडणुकीमध्ये, राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये उमेदवार कोण असेल ते प्रामुख्याने ठरलं जाईल. जरी बायडन यांचा समर्थन हे कमला हॅरिसला असलं तरी अजूनही बराक ओबामा असतील, नॅन्सी पेलोसी असतील, यासारखे जे डेमोक्रॅटिक पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत त्यांचं अजूनही कमला हॅरिस यांना समर्थन नाहीये. त्यामुळे ओपन प्रायमरीज केलं जाईल अशा स्वरूपाची शक्यता आहे. मी आपल्या सगळ्या ऑडियन्ससाठी प्रामुख्याने ही एकूणच अमेरिकन राष्ट्राध्यक्ष पदाची जी निवडणूक आहे ती अगदी सोप्या भाषेमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण ही गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. यामध्ये साधारणतः चार महिने, तीन टप्प्यांमध्ये ही निवडणूक होत असते. यामधला पहिला जो टप्पा असतो त्याला प्रायमरीज असं म्हणतात. अमेरिकन राष्ट्राध्यक्ष हा प्रत्यक्ष निवडला जात नाही, हा अप्रत्यक्षपणे एका निर्वाचन मंडळाकडनं, ज्याला इलेक्ट्रल कॉलेज असं म्हणतात, त्याच्याकडनं निवडला जातो. म्हणून प्रथम तर प्रायमरीज मध्ये आपले जे पक्षाचे सदस्य असतात ते सगळे प्रायमरीज मधनं प्रतिनिधी निवडून देतात. त्यानंतर साधारणतः ऑगस्ट महिन्यामध्ये, जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये नॅशनल कन्व्हेन्शन होतात आणि त्या नॅशनल कन्व्हेन्शन ही सेकंड स्टेप आहे, ज्यामध्ये प्रायमरीज मधनं निवडून आलेले जे सदस्य असतात ते आपला पक्षाचा जो राष्ट्राध्यक्ष पदाचा उमेदवार तो निवडतात. जसं मागच्या आठवड्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचं नॅशनल कन्व्हेन्शन झालं आणि प्रायमरीज मधनं जे निवडून आलेले होते त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांचा अध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून घोषणा केली. तशाच प्रकारचं नॅशनल कन्व्हेन्शन हे डेमोक्रॅटिक पक्षाचं पुढच्या आठवड्यामध्ये आहे. यापूर्वी बायडन यांना समर्थन होतं, मात्र आता परिस्थिती कठीण आहे, कारण या वेळेला पूर्ण डेमोक्रॅटिक पक्षामध्ये फूट पडलेली दिसते. हा डेमोक्रॅटिक पक्षाचा सेटबॅक आहे, पण डोनाल्ड ट्रम्प प्रचंड ताकदीने पुढे आल्यासारखं आपण बघतो. आणि तिसरा टप्पा हा नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये असतो, ज्या वेळेला अध्यक्षपदासाठी जे निर्वाचन आहे मंडळ आहे ज्यामध्ये पाचशे अडतीस सदस्य आहेत, ते पाचशे अडतीस सदस्य राष्ट्राध्यक्ष पदासाठी उमेदवार निवडतात, ज्यामध्ये दोनशे सत्तर ज्यांना मतं पडतात त्या तो त्या पक्षाचा राष्ट्राध्यक्ष जो असतो तो अमेरिकेचा, त्याचा नेता अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष बनतो. त्यामुळे सेकंड स्टेपमध्ये डेमोक्रॅटिक पक्षाला एक प्रचंड मोठा सेटबॅक मिळालेला आहे. डोनाल्ड ट्रम्पवरती नुकतंच एक जीवघेणा हल्ला झाला होता, त्यातनं त्यांनी ज्या पद्धतीचं करेज दाखवत ते बाहेर आलेले आहेत, आपल्या उमेदवारांना प्रचंड मोठ्या प्रमाणात अपील करतात, त्यांच्या सभांना प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी होती आहे.
त्यामुळे बायडन हे यांची हार ही जवळपास निश्चित असल्यामुळे त्यांनी माघार घेतली असंही बोललं जात आहे. त्यामुळे आता ट्रम्प यांच्या विरुद्ध डेमोक्रॅटिक पक्ष कोण कॅन्डिडेट देतो याकडे सगळ्या जगाचं लक्ष लागलंय. जर कमला हॅरिस तिथं आल्या तर त्या साऊथ एशियामधल्या प्रामुख्याने आपल्या इंडियन ओरिजिन असलेल्या एक कॅन्डिडेट असतील, परंतु सध्या तरी डोनाल्ड ट्रम्प यांचं पारडं जड असल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
निश्चितच कमला हॅरिस या भारतीय वंशाच्या आहेत. दुसरीकडे उपाध्यक्ष पदासाठी जे डी वेन्स उमेदवार आहेत आणि वेन्स यांच्या पत्नी उषा या देखील भारतीय वंशाच्या आहेत. त्यामुळे तुम्हाला भारतीयांसाठी ही विन विन सिच्युएशन वाटतेय का?
मला असं वाटतं की केवळ अमेरिकाच का बरं, आपण असं बघतो की जगातल्या सर्व प्रमुख देशांमध्ये आज जे भारतीय वंशाचे लोक आहेत, एन आर I ज्यांना आपण असं म्हणतो, यांची भूमिका तिथल्या समाजकारणामध्ये, तिथल्या राजकारणामध्ये, तिथल्या अर्थकारणामध्ये आता मोठ्या प्रमाणावरती वाढायला लागली आहे. म्हणजे जो बायडन यांचं जे मंत्रिमंडळ होतं त्याच्यातले अर्धे मंत्री जे होते हे प्रामुख्याने भारतीय वंशाचे मंत्री होते. तसंच आपण इंग्लंडमध्ये देखील बघितलं, ऋषी सुनक हे भारतीय वंशाचे होते. अशा जवळपास सव्वीस देशांमध्ये सध्या भारतीय वंशाचे जे लोक आहेत ते आयदर मोठ्या पदावरती किंवा राष्ट्रप्रमुख म्हणून देखील काम करत आहेत. अमेरिकेमध्ये मात्र आपण जाणून घेणं फार गरजेचं आहे की अमेरिकेमध्ये जे इंडियन वोटर्स आहेत किंवा इंडियन्स आहेत हे यांचा जो इन्कम आहे किंवा यांचं ज्या पद्धतीचं कॉन्ट्रीब्युशन आहे अत्यंत मोठं आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाची एक अत्यंत महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे तिथे इंडिव्हिज्युअल आणि संस्थांकडनं अध्यक्ष पदासाठी दिलं जाणारं डोनेशन्स, ज्याला पार्टी फंड्स असं म्हणतात, यामध्ये अशा प्रकारचं डोनेशन किंवा पार्टी फंड देण्यामध्ये भारतीय हे मोठ्या प्रमाणावरती आघाडीवरती आहे. त्यामुळे रिपब्लिकन असो किंवा डेमोक्रॅट असो, हे भारतीय वंशाच्या लोकांना सातत्याने खुश करण्याचा प्रयत्न हे करत असतात. त्यामुळे मला असं वाटतं की जरी कमला हॅरिस आल्या तरी देखील आपण असं बघतो की त्या भारतीय वंशाच्या आहेत. त्याचप्रमाणे आपण रिपब्लिकन पक्षाच्या उपाध्यक्षांच्या ज्या मिसेस आहेत त्या आंध्र प्रदेशमधलं त्यांचं ओरिजिन आहे. त्यामुळे आपल्याला असं दिसतं की एकूणच भारतीय जे आहेत ते अमेरिकन राजकारणामध्ये प्रभावी भूमिका पार पाडताना आपल्याला दिसून येतात.
अगदीच सर, ओबामा यांनी अद्यापही त्यांचा पाठिंबा स्पष्ट केला नाहीये, त्यामुळे त्यांच्या भूमिकेचं किती महत्त्व असू शकतं या निवडणुकीमध्ये?
नाही, निश्चितपणे आहे. बराक ओबामा हे दोनदा डेमोक्रॅटिक पक्षाचे उमेदवार आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष हे राहिलेले आहेत. ते डेमोक्रॅटिक पक्षाचे अत्यंत वरिष्ठ नेते आहेत. त्यांनी अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे की त्यांनी कमला हॅरिस यांचं नाव घेतलेलं नाहीये. त्यांचं जे ट्विट आलेलं आहे त्यामध्ये डेमोक्रॅटिक पक्ष लवकरच एक सक्षम उमेदवार यासाठी देईल. पुढच्या आठवड्यामध्ये नॅशनल कन्व्हेन्शन आहे आणि आता या नॅशनल कन्व्हेन्शनमध्ये केवळ बराक ओबामाच नाहीयेत तर त्यांच्याबरोबर नॅन्सी पेलोसी सारख्या असतील, शुमाकर सारखे असतील, असे अनेक डेमोक्रॅटिक पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत की ज्यांनी अजूनही कमला हॅरिसच्या बाबतीमध्ये स्पष्ट भूमिका घेतलेली नाहीये. याचं कारण आपण प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे की ज्या पद्धतीने डोनाल्ड ट्रम्प यांना आता अमेरिकन नागरिकांचा मोठ्या प्रमाणावरती रिस्पॉन्स मिळतो आहे, ज्या ताकदीने ते पुढे येत आहेत, आपली मतं स्पष्टपणे मांडता आहेत, त्यामधनं डेमोक्रॅटिक पक्षाचा कडनं ह्या निवडणुकीमध्ये त्यांना सेटबॅक मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि बायडन यांनी अचानक माघार का घेतली हाही अत्यंत महत्वाचा पार्ट आहे. पहिल्या प्रेसिडेन्शियल डिबेटमध्ये बायडन यांना ज्या पद्धतीचा त्यांचा अत्यंत पुअर परफॉर्मन्स झालेला होता त्यावरनं त्यांच्यावर कमालीचं प्रेशर होतं की त्यांनी आता यामधनं ड्रॉपआउट व्हावं आणि म्हणून ते ड्रॉपआउट झाले. पण त्याच्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांची वाढती पॉप्युलॅरिटी हे फार महत्वाचं आहे. त्यामुळे डेमोक्रॅटिक पक्षाला विचार करावा लागेल की डोनाल्ड ट्रम्प यांना उत्तम पद्धतीने आव्हान देऊ शकेल आणि अमेरिकन जनतेपुढे एक पर्याय ठेवू शकेल अशा प्रकारचा कॅन्डिडेट द्यावा लागणार आहे त्यांना. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून निश्चितपणे ते विचार करतील. पण सध्या तरी कमला हॅरिस या पोटेन्शियल कॅन्डिडेट ह्या डेमोक्रॅटिक पक्षाच्या वाटता आहेत.
जो बायडन यांनी तरी या निवडणुकीतून माघार घेतली आहे, मात्र आता कमला हॅरिस यांची उमेदवारी ट्रम्प यांच्यासाठी किती आव्हानात्मक असू शकते?
नाही, मला असं वाटतं की कमला हॅरिसच्या बाबतीमध्ये ह्या पहिल्या महिला उमेदवार नाहीयेत, कारण हिलरी क्लिंटन या अमेरिकेच्या एकूण सव्वा दोनशे वर्षाच्या अमेरिकेची लोकशाही आहे ज्यामध्ये हिलरी क्लिंटन ह्या पहिला महिला उमेदवार यापूर्वी होत्या. मात्र कमला हॅरिसच्या बाबतीमध्ये एक आहे की ह्या नॉन व्हाईट उमेदवार आहेत. या दक्षिण आशियाई म्हणजे जे दक्षिण आशियामधले विकसनशील देश आहेत त्यातले त्यांचं ओरिजिन आहे, भारतीय ओरिजिन आहे. त्यामुळे ज्यांना कृष्णवर्णीय शी बऱ्यापैकी त्या रिलेट करणाऱ्या आहेत, त्यामुळे तिथं निश्चितपणे त्यांना जे निर्वासित आहेत त्यांचा पाठिंबा हा मिळू शकतो. मात्र आता अमेरिकेमध्ये परिस्थिती ही बऱ्यापैकी बदललेली आहे आणि अमेरिकेमध्ये जो तिथला कन्झर्वेटिव्ह पार्ट आहे ज्याला काऊ बेल्ट असं म्हणतात, ज्यामधला जो अत्यंत कन्झर्वेटिव्ह असा एक ख्रिश्चन ग्रुप आहे जो स्ट्रॉंगली डोनाल्ड ट्रम्प यांच्या पाठीशी उभा आहे आणि तो रिपब्लिकन पक्षाचा खूप मोठी ॲसेट आहे. यापूर्वी देखील जॉर्ज बुश सारख्या जेव्हा रिपब्लिकन पक्षाचे कॅन्डिडेट होते जॉर्ज बुश ज्युनियर, त्यांनी देखील अशाच पद्धतीने ह्याच काऊ बेल्टच्या सगळ्या कन्झर्वेटिव्ह लोकांना आव्हान करून ते निवडणुकीमध्ये निवडून आलेले होते. डोनाल्ड ट्रम्प त्याच पद्धतीने पुढे जात आहेत, त्यांची ओपिनियन अत्यंत स्ट्रॉंग आहेत. जरी कमला हॅरिस या डेमोक्रॅटिक पक्षाकडनं नॉमिनेट झाल्या तरी देखील सध्या तरी मला पारडं डोनाल्ड ट्रम्प यांचं जड वाटतं आहे.
निश्चितच शैलेंद्रजी, अत्यंत सोप्या पद्धतीत तुम्ही हे संपूर्ण विश्लेषण केलं आहे. अमेरिकेत अजून काय काय घडामोडी घडतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास धन्यवाद, तुम्ही संपूर्ण विश्लेषण केलं त्यासाठी.
धन्यवाद.